असं का? स्वामिनी बघा माझी ऍक्टिंग करते, आपली नक्कल करते. मी बोलते ना तुमच्याशी, तुम्हाला सांगते ना, तर ती पण बोलत आहे. बस चलो आता इकडे साईडला. हा, चल ये बघ आपण.
ए का ओरडतीस तू स्वामिनी? श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आणखी माझ्या न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 6 आणि आत्ता मी व्लॉग स्टार्ट केला आहे, कारण की मी आत्तापर्यंत झोपलेलेच होते. म्हणजे झोपत नाही मी दुपारची कधी, पण आज काय झालं, मला असं पित्त झालं होतं, त्याच्यामुळे खूप त्रास होत होता. तसं पित्त झाल्यावर झोपून तर नाही राहिलं पाहिजे, पण मी झोपून राहिले होते, मला म्हणजे काहीच करूशी नव्हतं वाटत. तर मी आत्ता भांडे घासून घेते आधी आणि मग तुमच्याशी बोलते. खूप पसारा पडलाय आज, थोडं थोडं काम चालू आहे माझं. आत्ता थोडंसं मला बरं वाटते. स्वामिनीच्या पप्पांनी मला गोळी आणून दिली होती पित्ताची दुपारी, तर मग ते घेऊन मी झोपले आणि आत्ता मला थोडं वाटतंय बरं. तर आता मी कामं घेते आवरून आणि तुमच्याशी बोलते. मी कपाट आवरते, खूपच म्हणजे पसारा पडलाय आज. एक दिवस काम नाही केलं तर एवढा पसारा होऊन जातो ना घरामध्ये खूपच. आणि स्वामिनी तर एवढी आगाऊ आहे ना, आगाऊ म्हणजे खूप हुशार आहे तिची, ती खूपच पसारा काढते. तर बघा इथं कसे कपडे पडलेत सर्वांचे. तर आता मी ते आवरून ठेवते, घड्या करून ठेवते. उद्या आहे संकष्ट चतुर्थी, त्याच्यामुळे रात्रीचेच मी थोडेफार कामं करून घेते, म्हणजे उद्या एवढा प्रॉब्लेम होत नाही मग लवकर कामं आवरायला. तर आता मी म्हणजे कपाट आवरलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे धुतलेल्या कपड्यांच्या घड्या करून ठेवते. आज खूप उशीर झाला सर्व गोष्टींना. स्वामिनी खूप त्रास देते, खूप पसारा काढते आमची स्वामिनी. आहे ना स्वामिनी, तू किती त्रास देते ना मम्मीला? नाही देत स्वामिनी. काय झालं स्वामिनी तुला? का रडतीस तू बाळा? कोणी मारलं तुला? होय ग पोरी.
माझ्या सासूबाईंनी ए पाडलं ना खाली, स्वामींनी गॅलरीतून खाली झाडू पाडून दिलाय.
हो.
काय करायचं या मुलीचं, खूप वैताग आणलाय स्वामिनीने, खूप त्रास देती. ये ना बाळा इथं. हा ये आता, हो तसं कर, ये हो इकडे चल, हो मागे हो माझ्या.
मम्मी.
अगं मला भाजी काढायची आहे, आईने भाजी दिली ना. तर इथे गराड्यावरून भाज्या आणल्यात. माझ्या सासूबाई शेतात जातात ना, तर त्यांनी भाज्या दिलेल्या आहेत. तर हे बघा भेंडी आधीचीच आहे, खूप सारी आहे भेंडी. आता 2 दिवस आधी दिली होती. नाही गो बाई, माझ्या बाळाला नाही मारत मी. स्वामिनीला एक वाजवली ना कमरेवर, ते ती रडायला लागली. तर इथे मी आता भाज्या काढते आणि हे म्हणजे निवडून पण काढते. खूप खराब पण होत आहेत ना लवकर पावसाळ्याच्या भाज्या.
Mama Bokis.
तर गराड्यावरून आमच्या हे शेतात, कारण सासूबाई शेतात जातात ना.
Siviani, Shamaka, Shitidea, Shanara, Pakana, Shimeye, Amane, Shigaye, Shana,
<laughs> असं का? <laughs> स्वामिनी बघा माझी ऍक्टिंग करते, आपली नक्कल करते. मी बोलते ना तुमच्याशी, तुम्हाला सांगते ना, तर ती पण बोलत आहे.
Maye, Madaye,
बस चलो आता इकडे साईडला. हो ए हा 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 चल ये बस, आपण त्यांच्याशी बोलू.
Manaye, Man,
हा ओके.
Manaye,
हे बघा स्वामिनी पण काम करू लागती मला, आहे ना स्वामिनी?
Manaye,
बस बाळा बस.
Dada,
हा चल तू इथं खेळ, तुला देते चल. अगं हे देते तुला, चल.
Mama, Nana,
हा देते, हे हे घे. एवढं नाही एवढं नाही, हा हे घे.
Nana, Nana, Nana.
पूर्ण देऊ का तुला? हा घे, आणा आणा तर घे. तसे पण ते कांदे मला निवडायचेच आहेत. आता हे बघा गराड्यावरून भाजी आणल्यात. सासूबाई आम्हाला म्हणजे खूप मदत करतात. इथं आम्हाला सासवडमध्ये काही विकत घेण्याची गरज नाही आहे, कारण की ते शेतामध्ये जातात म्हटल्यावर शेत म्हणजे भाज्या आम्हाला भरपूर आहेत प्रमाणात, आम्हाला म्हणजे तेच देतात भाज्या. तर आता हे दुपारी त्यांचा एक मित्र आला होता भाज्या घेऊन, तर दाखवते मी तुम्हाला काय काय भाजी आणली शेतामधली. आता हिरव्या भाज्या नाही आहे सध्या लावलेल्या. हे बघा भेंडी आणि वांगी, आणि ही मिरची आहे. तर ही आहे हिरवी मिरची, खूप तिखट आहे ही हिरवी मिरची. आणि ही आहे भेंडी आणि वांगे आणले. तर मी आता हे वेगळं वेगळं करते. काय ग? हा हा काय ओके, त्रास द्यायचा असतो का मम्मीला स्वामीनी?
Okay. Mommy, Mama cookies.
हा हा कॉक्रोच, चल चल पळ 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 पळ.
No, no, no.
नको बाळा स्वामिनी, मारू का मी तुला? हा चल आता मला भाजी ठेवू दे.
Cookies.
ही स्वामिनी.
Mama cookies.
हो बाळा साईडला हो ना, होती का नाही तू साईडला?
Mama cookies.
तरी बघा भेंडी.
Mama cookies.
हा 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 आहे आहे.
Cookies, cookies, cookies.
काय ना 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 ना. ए बस ना स्वामिनी शांत खाली बघ. ए बघ कॉक्रोच आहे, कॉक्रोच, कॉक्रोच आहे, कॉक्रोच.
हे गाऊन तिथं आहे.
बघ तिथे हिला घे ग तिथं, घे बरं हिला. कुठं ग्राउंड गाऊन तिकडेच असेल, इकडे नाहीये तुझा गाऊन. मिरच्या तर आधीच आहेत भरपूर आणि परत दिल्यात आईने मिरच्या. आमच्या सर्वांसाठी आता काळा चहा ठेवत आहे मस्त अद्रकचा.
काहू को डरना आपन तेज समारो आपे तीनों लोक हाकते कापे भूत पिशाच निकट नहीं आवे।
काळा चहा चांगला असतो, दुधाचा चहा घ्यायला नाही पाहिजे.
महावीर जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बलरासा।
मी तर दुधाचा चहा घेत नाही, एखाद्या वेळेसच घेतला तर घेतला.
गाते हनुमान चलावे, मंत्र ज्ञान जो लावे।
आणि चहा म्हणजे थोडासा मला गोडच लागतो.
सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा।
तर मी मस्तपैकी आता इथे अद्रकचा मसाल्याचा चहा बनवते.
और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों युग प्रताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता। राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त धरे, हनुमत से सर्व सुख करई, संकट सब हरे सब पीरा। जो सुमिरे हनुमत बल बीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो शतबार पाठ करे तो ही छूटे बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरी। तुलसीदास सदा हरि चेरा, की जय अचरज महातेरा।
तर
पवन तनय संकट हरन रूप राम लखन सीता सहित।
माझी सिस्टर आहे सिद्धी, ती हनुमान चालीसा वाचत आहे. ती रोजच देवाचं करते आणि तिला खूप छान मस्त अशी सवय आहे की ती रोज सकाळ संध्याकाळ हनुमान चालीसा वाचते. तर आता तिची हनुमान चालीसा संपली आणि आता आम्ही घेतो चहा. तर चला तुम्हाला आजचा माझं देवघर दाखवते तुम्हाला आजचं माझं देवघर. तर ही आज सकाळची पूजा होती आणि आज सकाळची पूजा सिद्धीने केली,
संध्याकाळची पण सिद्धीने
संध्याकाळची पण सिद्धीनेच केली. बघा ती पण छान मस्त अशी पूजा करते.
काळी झाली राव.
हो स्वामिनी, मच्छर आहेत बाळा, मी मच्छरची लावली, लावती का तू? हा लाव मग, चल. हो लवकर. हा हो इकडे चल, आता मच्छरची लावली ते वासामध्ये नाही राहायचं. तर आत्ताच चहा घेऊन झालाय आणि त्याच्यानंतर मी पूर्ण घरामध्ये फास्ट कार्ड फिरवले. 2-3 वेळा मी रात्रीचं म्हणजे असं फास्ट कार्ड फिरवते. तर आत्ता 7 वाजलेत आणि मग मी 7 वाजता फास्ट कार्ड फिरवले, कारण की खूप मच्छर झालेत आणि आत्ता डेंग्यूची साथ चालू आहे. त्या डेंग्यूमुळे तर खूप जणांना झाला आहे आमच्या इथे. आणि मग स्वामिनी कशी लहान आहे ना, तिला तर एवढे मी एवढं करते तरी म्हणजे आमच्या घरी गुड नाईटची ती मशीन असते ना, ते सुद्धा लावतो आम्ही, तरी पण म्हणजे तिला असे 1-2 मच्छर चावतोच. आणि मग तिच्यामुळे काय करावं लागतं आम्हाला, फॅन म्हणजे आहे ना लावावंच लागतो. त्याने कसं म्हणजे 1-2 मच्छर जरी असलं तर मग ते निघून जातं. तर मग मी असंच करते, झोपायच्या आधी पण फास्ट कार्ड लावते, परत गुड नाईट पण लावते. आणि जरी मला वाटलं की मच्छर आहेत तर बघा मंडळी, मी असे काम हे रात्रीचेच करून घेते. संडास बाथरूम धुवायचे, तर मी इथे आता माझं संडास बाथरूम चांगलं मस्त असं स्वच्छ करणार आहे आणि बेसिंग पण. तर हे बघा, मी एक शॅम्पूची पुडी घेतली, माझं ते हर्पिक संपलेलं आहे आणि स्वामिनीच्या पप्पांना म्हणते मी आणा आणा, पण ते जरा रात्रीचे लेट होत आहेत घरी येण्यासाठी, त्याच्यामुळे <clears throat> त्यांचं काही लक्ष राहत नाही. तर बघा, ही शॅम्पूची पुडी एक आहे पण कमाल अनेक करते. तर तुम्ही पण कधीतरी यूज करून बघा, तुमचं पण जर हर्पिक संपलं असेल तर. तर बघा, मी तुमच्या समोरच आता हे शॅम्पू टाकले बेसिंगवर आणि परत संडासमध्ये पण, आणि तुमच्या समोरच सर्व करते, म्हणजे लाईव्ह डेमो देते तुम्हाला. <clears throat> तर खरंच खूप छान मस्त, आणि याने पण असं स्वच्छ सगळं होऊन निघतं. म्हणजे बघा किती चकाचक निघालं आहे माझं बेसिंग. तर थोडंसं शॅम्पू टाकलं होतं मी आणि ते एकच पुडी मी संडास आणि बाथरूममध्ये पण वापरणार. तर व्लॉग माझा तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघणार तर तुम्हाला कळेल. तर बघा, इथे पण मी आता संडास हा माझा छोटा आहे, तर मी इथे हा घासून घेते. तुम्हाला दिसण्यासाठी मला उभं राहावं लागलं नाही तर मी असं दरवाजाच्या बाहेर बसूनच घासते. छोटा आहे संडास, त्याच्यामुळे मला म्हणजे जास्त तुम्हाला दाखवता येत नाही आहे व्यवस्थित. तर बघा, जेवढं माझ्याकडून झालं तेवढं व्यवस्थित दाखवत आहे. तर तुम्ही पण एखाद्या वेळेस यूज करून बघा, शॅम्पूची पुडी कुठलीही घेतली तरी चालेल, पण बघा संडास बाथरूम किती चकाचक निघत आहे. की शॅम्पूने पण सुद्धा आपलं संडास बाथरूम असं मस्तपैकी स्वच्छ होऊ शकतं. तर मग माझ्याजवळ काही दुसरा उपाय नव्हता, तर मग माझ्याजवळ जेव्हा हर्पिक संपलेलं असते तेव्हा मी बघा शॅम्पूच यूज करत असते संडास बाथरूमसाठी. आणि बाथरूममध्ये पण मी थोडीशी म्हणजे पुडी उरलेली होती, कारण की तुम्हाला माहिती आहे शॅम्पूचा म्हणजे किती फेस होतो. तर बघा, मी इथे थोडं शॅम्पू टाकलं होतं आणि किती छान पद्धतीने बघा संडास माझा असा धुवून निघालेला आहे, एकदम स्वच्छ आणि चकाचक. तर असंच मी रोज संडास बाथरूम घासत असते.
तर हे मी माझंच डोकं चालवलं होतं. एक वेळा म्हणजे हरपीक माझं संपलेलं होतं, तर मी स्वामिनीच्या पप्पाला सांगितलं होतं आणायला, पण त्यांनी आणूनच नव्हतं दिलं मला. तर मग मी डोकं चालवलं होतं थोडं, म्हटलं बघावं करून शॅम्पूने. तर मग शॅम्पू वापरून बघितलं तर खरंच त्याने छान निघालं.
तर आत्ता निवांत झाले मी आणि आत्ता वाजले 11 आणि मी पित्ताची गोळी परत घेतली. मला थोडा त्रास चालू झाला होता पित्ताचा. तर स्वामिनीला आधी झोपवले, ती झोपली. आता रोज 11लाच झोपती. तर आणि आत्ता मग तुमच्याशी बोलते मी. तर अशी असतात माझे कामं. आणि मग रोज तर रात्री आपल्याला गॅसचा वटा धुवावाच लागतो, तर मी तो रोजच म्हणजे साफ करते आणि धुवून काढते, स्वच्छ ठेवते. आणि मग संडास बाथरूम पण रोजच धुवावं लागतं, नाहीतर खूपच म्हणजे घाण होऊन जातं ते. तर आता मला पण खूप दमल्यासारखं होते आणि ते पित्त झाल्यामुळे खूपच त्रास होते. आणि असं जीव आपला म्हणजे माझा तर घबराट होते मला खूप, असं घाबरल्यासारखं. तर आता मी खूप दमलेली आहे आणि व्लॉग इथेच थांबवते, नाहीतर आपला व्लॉग खूप मोठा होईल. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आणि जर तुम्हाला माझे व्लॉग व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आणि तोपर्यंत तुम्ही सर्वजण तुमची स्वतःची काळजी घ्या. भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांना खूप खूप धन्यवाद.